जय जिजाऊ, मी दीपक कदम आणि आपल्यासोबत एक अहमदनगर जिल्ह्यामधून एक मित्र आलेला आहे. आपण त्याला काही प्रश्न विचारू. नाव सांग.
विशाल सदाफळ.
कुठून आलास तू? तालुका?
शिर्डीवरून.
शिर्डीवरून, म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामधून.
तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
बरं, आपण जरांगे पाटलाविषयी, आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाविषयी काही प्रश्न विचारता?
हो, माहिती ना. ते आता आपल्या मराठाच्या आरक्षणासाठी लढू राहिले ते.
तुमच्या इकडे वारा कसं आहे त्यांचं?
आमच्या इकडे खूप वार आहे त्यांचं.
खूप वारा आहे.
हो, आमच्या इकडं दुकानाचे नाव सुद्धा मनोज जरांगे पाटील झाले.
वा वा वा, छान. आणि बघा, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्येच, पश्चिम महाराष्ट्र असो की विदर्भ असो, कोकण असो, सगळीकडं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं हवा असून त्यांना मानणारा एक मोठा वर्ग तयार झालेला आहे.
आता मागच्या रॅलीला आमच्या गावातले खूप माणसं गेले होते.
असं असं म्हणजे तिकडच्या सभेला.
स्वतः माझे वडील सुद्धा गेले होते.
वा वा, छान छान. बघा, आणि काही जण मुद्दामून काय करतात, आदरणीय जरांगे पाटलांना फक्त मराठवाड्यापुरतं मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करतात की फक्त मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलाची हवा आहे. ही अफवा आहे मित्रांनो. आदरणीय जरांगे पाटलाची हवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये असून सबंध मराठा समाज त्यांना मानणारा झालेला आहे. या ठिकाणी आले होते, आपण त्यांना तिथल्या
जरांगे पाटील म्हणजे आमच्या गावाची एक शानच झालेली आहे. जसं आम्ही श्रीरामांना झेंडा हे करून होतो आज, तसं आम्ही जरांगे पाटलांसोबत हे होतो.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव राहता.
राहता. आणि निलेश लंके आहे, तर ते सुद्धा म्हणतात की मी जरांगे पाटलामध्ये, म्हणजे जरांगे पाटलाच्या सपोर्टमुळे मी खासदार झालेला आहे. बरोबर आहे?
हो.
म्हणजे सगळीकडेच जरांगे पाटलाचा वार आहे का महाराष्ट्रामध्ये?
हो, सगळीकडे. आमच्या शिर्डीला पण आहे. शिर्डीच्या आसपास जेवढे गाव आहे सगळे जरांगे पाटील.
तुमचं एकदा नाव सांग.
विशाल सदाफळ.